निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
कांद्याची निर्यात शुल्क रद्द, महायुती सरकार कांदा उत्पादकांच्या पाठीशी. कांद्यावरील निर्यात शुल्कात 20% कपात, कांदा उत्पादकांना आता लाभ मिळणार. शेतकरी वर्गात आनंदाला उधाण. कांद्यांवरील निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20% इतकी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळं राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य $550 प्रतिटन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडं घातलं होतं. यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय. महायुती सरकारचे कांदा उत्पादकांना या माध्यमातून पाठबळ मिळणार आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
कांद्यावरील निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20% इतकं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य $550 प्रति टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडं घातलं होतं. यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती 40 टक्क्यावरनं 20 टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.